सध्या I P एलचा अठरावा सीझन जोरात चालू आहे. नवख्या खेळाडूंच्या जबरदस्त कामगिरीमुळे अनेक रंगतदार सामने बघायला मिळत आहेत. Dream eleven, my eleven circle यासारख्या ऍपची मोठी क्रेज या दरम्यान तरुणांमध्ये दिसून येते. या ऑनलाईन गेमिंगमध्ये तरुणाई भरकटत चालल्याचा आरोप अनेकदा केला जातो. काही फसवणुकीच्या व आर्थिक नुकसानीच्याही घटना समोर येतात. ड्रीम इलेव्हनवर लाखो क्रिकेट प्रेमी आपली आवडती टीम लावतात, मात्र त्यात प्रत्येकालाच नशिबाची साथ मिळत नाही. लावलेला पैसा अनेकदा गमवावा लागतो. मात्र काही मोजक्या व्यक्तींचं नशीब रात्रीतून पालटतं आणि ते करोडपती बनतात. अशीच एक घटना घडली सातारा जिल्ह्यात. अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातील Pravin पवारने माय इलेव्हन सर्कलवर एकोणपन्नास रुपयांची टीम लावत तब्बल तीन कोटी रुपये, महिंद्रा थार आणि इतर बक्षिसे जिंकले आहेत. एका शेतकऱ्याच्या पोराने एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्कम जिंकल्याने संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण असून प्रवीणवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. Pravin Pawar सोबत नेमकं काय घडलं, त्याच्या कुटुंबाच्या भावना नेमक्या काय आहेत, त्याची स्टोरी सांगणारा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सातारच्या फलटण तालुक्यातील वाघोशी हे एक छोटंसं गाव. चाळीस वर्षीय Pravin Pawar ह्याच गावातील रहिवासी. घरी पोटापुरती शेत जमीन, ती शेती वडील बघतात, तर प्रवीण हा लातूरला एका खाजगी कंपनीत जॉब करतो. परिस्थितीमुळे त्याचं शिक्षणही जेमतेम बारावी पर्यंतच झालेलं. क्रिकेट आणि त्यात I P L ची त्याला प्रचंड आवड. त्यात माय इलेव्हन सर्कल या ऍपवर मॅच साठी आपली आवडती टीम घेण्याचा चांगलाच नाद. यंदाच्या I P L मधील बारावा सामना हा मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स या दोन टीम मध्ये एकतीस मार्चला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर खेळवला गेला. पहिली मॅच आणि दुसरी मॅच देवाला दिल्यानंतर तिसरी मॅच मुंबईने आपल्या घरच्या मैदानावर खिशात घातली. कोलकाता टीमनं दिलेलं एकशे सतरा धावांचं आव्हान मुंबईने दोन गडी गमावत फक्त बाराव्या ओव्हरच्या पाचव्या बॉलवर पूर्ण केलं. याच लढतीत Pravin पवारने माय इलेव्हन सर्कलवर मुंबईच्या बाजूने आपली एकोणपन्नास रुपयांची स्वतःची टीम तयार केली होती. त्यामध्ये त्याचा प्रथम क्रमांक आला आणि त्याबद्दल माय इलेव्हन कडून तीन कोटी रुपये आणि महिंद्रा कंपनीची थार ही गाडी त्यानं जिंकली. या सामन्यात मुंबईकडून अश्विनी कुमार या नवख्या बॉलरने चार विकेट्स मिळवल्या होत्या. त्याला प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार देखील मिळाला. दीपक चहरने देखील दोन विकेट्स मिळवल्या होत्या. बॅटिंग परफॉर्मन्स तर बघायचं झालं तर मुंबईकडून रायन रिकल्टन याने सर्वाधिक बासष्ट धावांची खेळी केली होती. या सामन्यात अपेक्षित खेळाडूंकडून चांगली कामगिरी झाली नव्हती, त्यामुळे माय इलेव्हन किंवा ड्रीम इलेव्हन ह्या ऍपमध्ये टीम लावणाऱ्यापैकी अनेक जणांची निराशा झाली, पण Pravin Pawar त्यात यशस्वी झाला. दरम्यान आपल्याला प्रथम क्रमांकाचं बक्षीस लागल्याची माहिती त्याला दुसऱ्या दिवशी कळाल्यानंतर त्याला प्रचंड आनंद झाला. शेतकरी असलेले वडील विश्वासराव पवार यांनी देखील आपल्या मुलाच्या यशाचा आनंद साजरा केला, कारण आजवर त्यांनी अत्यंत हालाकीचे दिवस काढले होते. आता आपला मुलगा आपल्यासाठी काहीतरी चांगलं करेल अशी अपेक्षा त्या भोळ्या भाबड्या आणि साध्या स्वभावाच्या बापाला आहे.
ग्रामस्थांच्या वतीने देखील त्याचं मोठ्या प्रमाणावर अभिनंदन करण्यात येते. यावर बोलताना वाघोशी गावचे सरपंच म्हणाले, Pravin Pawar यांनी आमच्या गावाचं नाव मोठं केलंय. सतत प्रयत्न करणारं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आमच्या गावातील शांत आणि संयमी व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सातत्याने प्रयत्न करणे, त्यात त्यांना त्यांच्या नशिबाची साथ असल्यामुळे एवढं मोठं यश त्यांना मिळालं. त्यामुळे या भागातील पंचक्रोशी आनंदून गेली. सुरुवातीपासून त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर प्रयत्न केल्याचं गावकरी सांगतात. शेतीत काबाड कष्ट करून अगोदर शिक्षण पूर्ण केलं. घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे बाहेर काम करून घरालाही हातभार लावला. आता प्रायव्हेट जॉब करता करता एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील पोराने मिळवलेले हे यश नक्कीच कौतुकास्पद असल्याची भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.